Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आज भारत सरकारने जे संसदेमध्ये बजेट जाहीर केलेलं आहे, हे सर्वसामान्य माणसाकडे बघून या ठिकाणी भारताचे अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी बजेट जाहीर केलेलं आहे. या बजेटचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर वस्त्रोद्योगासाठी भारत सरकारने शेतकऱ्यांनी बत्तीस मिलीमीटरचा कापूस पिकवण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, त्याच्यासाठी जे बी बियाणं लागणार आहे किंवा जे बेणं लागणार आहे ते बाहेर देशामधून आयात करण्यासाठी परवानगी द्यायची आणि बत्तीस मिलीमीटरचा जर कापूस तयार झाला तर त्याच्यापासून जे तयार होणारं जे सूतगिरण्यामध्ये जे सूत आहे हे सूत अधिक चांगल्या दर्जाचं या ठिकाणी तयार होणार आहे. आज अठ्ठावीस मिलीमीटर, एकोणतीस मिलीमीटर, तीस मिलीमीटरचा जो कापूस तयार होतो याच्यापासून फक्त वीस नंबर, तीस नंबर, चाळीस नंबरपर्यंत हलकं सूत त्या ठिकाणी तयार होतोय. त्यामुळं सूतगिरण्यामध्ये तयार होणाऱ्या सुताला चांगला दर त्या ठिकाणी मिळत नाही आणि त्यामुळं कापडाला सुद्धा अधिक मागणी त्या ठिकाणी राहत नाही. तेव्हा बत्तीस एम एम पेक्षा जास्त मिलीमीटरचं त्या ठिकाणी कापूस जर त्या ठिकाणी प्रोडक्शन झालं, भारतामध्ये जर तयार झालं तर त्याच्यापासून चांगल्या दर्जाचं सूत तयार होईल आणि चांगल्या दर्जाचं सूत जर तयार झालं तर त्याच्यापासून चांगल्या दर्जाचं कापड तयार होईल आणि कापडाला जागतिक बाजारपेठामध्ये मागणी मिळाल्यामुळे यंत्रमागधारकांनाही त्याचा फायदा मिळेल, सूत गिरण्यांनाही त्याचा फायदा मिळेल. त्यामुळं हे जे निर्मला सीतारामन मॅडमने जे बजेट जाहीर केलेलं आहे या बजेटचं मी स्वागत करतो. बत्तीस एम एम पेक्षा अधिक चांगला कापूस भारतामध्ये तयार होण्यासाठी जे जे काही सहकार्य लागेल ते सर्व सहकार्य महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ शेतकऱ्यांना करण्यासाठी तयार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.